तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता आणि कटोरीला अजिबात इथे टोक आलेलं नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजला टोक येऊ नये अशी कोणती ट्रिक वापरायची तर ते बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. आता या ब्लाऊजचं बघू शकता एकदम प्रॉपर असा कटोरीचा शेप आलेला आहे आणि टोक अजिबात या कटोरीला जे आहे आलेलं नाही. तर बऱ्याच लेडीजना काय होतं की katori blouse घालायचं असतं पण टोक आल्यामुळे काय होतं की जास्त ते स्किप करत असतात katori blouse आणि वन साईड वगैरे साडी आपण अजिबात कटोरी ब्लाऊजवर नेसू शकत नाहीत, कारण त्यामधून कटोरी ब्लाऊजचे टोक दिसत असतात. तर अडतीस साईजचं कटिंग जे आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि सगळ्यात आधी आपण पेपरवरती या ब्लाऊजचं पूर्ण जे कटिंग आहे तर ते बघणार आहोत. आता आपण घ्यायची आहे तर पूर्ण उंची, तर माझी या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे चौदा प्लस एक इंच मी घेतलेली आहे. जितकी पण तुमच्या ब्लाऊजची उंची असेल त्याच्यामध्ये फक्त आपण एक इंच जे आहे मार्जिन ॲड करायचं आहे. आता हे बघा चौदा इंच घेतले, त्याच्यानंतर चौदा प्लस एक इंच मार्जिन आपण ॲड करून घेतलेलं आहे. अडतीस साईजसाठी आपण जे शोल्डर आहे तर ते घेणार आहोत साडेपाच इंच, मुंडा आपल्याला घ्यायचा आहे सहा इंच. आता हे बघा मी शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच, त्याच्यानंतर जो आपला मुंडा आहे तर तो सहा इंच घ्यायचा आहे. आता छातीचं प्रॉपर आपण माप घ्यायचं आहे साडेनऊ इंच, तर अडतीस छाती आहे त्याचं प्रॉपर आपलं अडतीसचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच, तर साडेनऊ आपण इथे घ्यायचं आहे प्रॉपर माप छातीचं पहिल्यांदा. त्याच्यानंतर दोन इंच त्याच्यामध्ये एक्स्ट्रा मार्जिन ॲड करायचं आहे. आता जी कमर आहे तर ती साडेआठ इंच आहे, तर साडेआठ इंचमध्ये सुद्धा आपण दोन इंच एक्स्ट्रा जे आहे मार्जिन ॲड करायचं. छातीमध्ये आणि कमरेमध्ये आपण दोन दोन इंच मार्जिन जे आहे ॲड करून घेतलं. त्याच्यानंतर छाती आणि जी कमर आहे दाखवल्याप्रमाणे आपण जोडून घ्यायची. फ्रंट मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे एक इंचावरती, बॅक मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे दीड इंचावरती. तर हे बघा, आणि जिथं आपण साडेनऊ इंच माप घेतलं होतं मुंड्याचं तर तिथंच आपण काय करायचं आहे, मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला स्टॉप करायचा आहे, त्याच्या पुढे आपण मुंड्याचा शेप घ्यायचा नाही. आता गळा रुंदी मी इथे घेतलेली आहे सव्वा दोन इंच, गळा जी उंची आहे मी घेतलेली आहे साडेसहा इंच. आता थोडीशी मी ब्रॉडनेस जी आहे अर्धा इंच वाढवलेली आहे गळ्याच्या साईडला, पण तुम्ही नॉर्मलसुद्धा गोल गळा जो आहे काढू शकता. आता क्रॉसपट्टी मी तीन तीन आणि अडीच इंच घेतलेली आहे. गळ्याच्या साईडला आपल्याला क्रॉसपट्टी तीन इंच घ्यायची आहे, दुसऱ्या साईडला फिटिंगच्या साईडला आपल्याला अडीच इंच घ्यायची आहे. सगळ्यात तर आधी मी आहे तसं इथं मार्किंग केलेलं आहे, त्याच्यानंतर थोडासा इथं कर्व जो शेप आहे आपल्याला क्रॉसपट्टीला द्यायचा आहे. आता जी कटोरी आहे मी कटोरी काढलेली आहे साडेसहा इंचाची. तुमचं जर छातीचं माप अडतीस आहे आणि जर तुमचं छातीचा भाग एकदम कमी आहे तर तुम्ही सहा इंचसुद्धा अडतीस साईजला घेऊ शकता. त्याच्यानंतर कटोरी इथं काढण्याची एकदम सोपी पद्धत बघा, दोन आपण लाईन फक्त इथं एक स्ट्रेट लाईन एक क्रॉस लाईन इथं मार्किंग केलेली आहे आणि सेंटरपासून आपण फक्त थोडासा इथं शेप द्यावा लागतो कटोरीला आणि आपली जी कटोरी आहे एकदम प्रॉपर अशी कटिंग होते, जो शेप आहे आपला एकदम प्रॉपर निघतो कटोरीचा.
आता फ्रंट आणि बॅक जो आहे आपण असा सेपरेट करून घ्यायचे आहे. गळ्याच्या दोन्ही साईडला आपण कट्स द्यायचे आहेत. आता दाखवल्याप्रमाणे फ्रंट पार्टचं पूर्ण जे कटिंग आहे आपण असं दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचं. आता हे बघा, फ्रंट आणि बॅक जे आहे आपलं कटिंग जे आहे आता आपण केलेले आहे. आता अस्तरवरती हे सगळे जे पार्ट्स आहेत आपल्याला ठेवायचे आहेत. आता सगळ्यात आधी आपण आपला जो बॅकचा पार्ट आहे तो अस्तरवरती ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये आपण कोणतंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे घ्यायचं नाही. जसं आपला बॅक पार्ट आपण कट केलेला आहे पेपरवरती, तसाच आपण जो पेपर आहे अस्तरवरती ठेवून कट करायचा आहे. आणि जी कटोरी आहे तर ती डायरेक्ट आपण अस्तरवरती वाढवणार आहोत आणि ते सुद्धा क्रॉसमध्ये ठेवून त्याच्यानंतर एका साईडला आपलं मुंड्याचं जे माप आहे तर ते इथं टाकून आपण मुंडा जो आहे अस्तरवरती कट करून घ्यायचा आहे. आता हा बघा, मी मुंडा पण कट केला. त्याच्यानंतर अस्तरवरती डायरेक्ट मी जी कटोरी आहे तर ती वाढवत आहे. आता क्रॉसमध्ये सगळ्यात आधी आपण जी कटोरी आहे तर ती अस्तरवरती ठेवायची आहे, आहे असं मार्किंग करून घ्यायचं. त्याच्यानंतर दोन्ही साईडला आपला जो आपण टक्स मारणार आहोत दीड दीड इंचाचा, त्या साईडला आपण दीड दीड इंच वाढवून घ्यायचं आहे. सेंटरला मी तर पाऊण इंच घेतलेला आहे. आणि जशी आपण नॉर्मल कटोरी वाढवतो सिंपल आपण तशी कटोरी जी आहे अस्तरवरती वाढवून घ्यायची. पण आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की कटोरी आपण ठेवत असताना, पेपर ठेवत असताना तर ती क्रॉसमध्येच आपल्याला ठेवायची आहे. इथं आता आपण आपली जी क्रॉस पट्टी आहे तर ती काढून घेणार आहोत. अस्तर माझ्याकडे कमी होतं, सो मी सिंगल क्रॉस पट्टी जी आहे इथं काढलेली आहे. वरच्या साईडला शिलाई मार्जिनसाठी आपण अर्धा अर्धा इंच वरती घ्यायचं आहे. साईडला तुम्ही अर्धा किंवा पाऊण इंच घेतलं तरी चालेल, कारण क्रॉस पट्टी क-, कमी पडू नये यासाठी मी घेत असतो. आता हे सगळे जे पार्ट्स आहेत आपण मेन कापडावरती ठेवून हे कट करायचे आहेत. तर मेन कापडावरती आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे तर ते वाढवून घ्यायचं नाही. तर आता सगळ्यात तर आधी आपण हे जे पार्ट्स आहेत तर ते कट करून घ्यायचे आहेत. आता मेन कापडावरती सुद्धा तुम्ही कटोरी बघू शकता, ती आपण क्रॉसमध्येच ठेवायची आहे, सरळ ठेवायची नाही. म्हणजे सरळ कापडावरती ती क्रॉस पट्टी आहे तर ती ठेवायची नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ती क्रॉसमध्येच ठेवायची आहे कटोरी जी आहे ती. आता राहिलेल्या शिल्लक कापडामध्ये आपण स्लीव्ज कट करणार आहोत. तर आता आपलं मेन कापडावरती आणि अस्तरवरती जे कटिंग आहे तर ते आपण करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपण इथं काय करायचं आहे की आपलं आपली जी कटोरी आहे तर ती मेन कापड आणि अस्तर जे आहे जोडून घ्यायचं.
तर हे बघू शकता, जोडून आपण घ्यायचं आहे दोन्ही साईडचं. एक्स्ट्राचं सगळं कापड जे आहे दोन्ही साईडचं आपल्याला कट करून घ्यायचं आहे कटोरीचं. आता आपला जो मुंडा आहे तर तो सुद्धा मेन कापड आणि आपलं जे अस्तर आहे तर ते जोडून घ्यायचं आहे. चारी बाजूने आपण ह्याला टिपा मारून घेणार आहोत. त्याच्यानंतर एक्स्ट्राचं सगळं जे कापड आहे पूर्ण आपण कटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण एकदम सिंपल अशी कटोरी जी आहे मुंड्याला आपण जोडून घेणार आहोत, जसे आपण नॉर्मल जोडून घेतो. तर आता हे बघा, कटोरी मी तर जोडून घेतलेली आहे. एकदम सिंपल अशी आपण इथं कटोरी जी आहे अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती जोडून घ्यायची आहे. आता कटोरीला जो आहे आपण टक्स मारून घ्यायचा आहे. बॉटमला दीड घेतलं, वरती मी अडीच घेतलेला आहे आणि कटोरीला जो आहे आपण असा टक्स मारून घ्यायचा आहे. आता हा जो टक्स आहे आपण हा असा उलटा करायचा आहे. तर हे बघा, दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता. त्याच्यानंतर जो सेंटर पॉईंट आहे तिथून आपण दोन्ही साईडला याला अर्धा अर्धा इंच घ्यायचा आहे. आता हे बघू शकता, दोन्ही साईडला आपण अर्धा अर्धा इंच घेतलेला आहे सेंटर पॉईंट काढून. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण टीप द्यायची आहे आणि त्याचे फिनिशिंग आहे एकदम छान येतं. आतमध्ये पप आपला आहे तसा येतो, शिवाय फिटिंग ह्याचं छान बसतं कटोरीचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.